ग्रंथपाल मित्र नमस्कार. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही वाचनाचे मार्केटिंग का करावे याबाबत मी तुमच्याशी विस्ताराने बोललो आहे. वाचनाचं मार्केटिंग करणं म्हणजे वाचनाचं महत्त्व पटवून देणे, वाचन करण्यासाठी त्यांची मानसिकता तयार करणं, वाचनाबद्दल वाचकांचा दृष्टिकोन सकारात्मक करणं म्हणजे वाचनाचं मार्केटिंग. वाचनासाठी त्यांना प्रोत्साहित करणं, प्रेरित करणं म्हणजे पण खरं तर वाचनाचं मार्केटिंग. मित्रो, माझं असं मत आहे की वाचनाचे फायदे माहीत नसल्यामुळे अनेक तरुण आणि प्रौढ व्यक्ती वाचन करत नाही किंवा कमी वाचन करतात. वाचनाच्या फायद्यांची माहिती नसल्यामुळे अनेक पालकही आपल्या मुलांच्या वाचनाकडे फार गंभीरपणे पाहत नाही. एवढेच नाही तर महाविद्यालयात आणि विद्यापीठांमध्ये शिक्षण घेणारे अनेक विद्यार्थी म्हणावे तेवढे वाचन करत नाही. याचंही कारण त्यांना वाचनाचे फायदे माहीत नसणं हेच आहे. एकंदरीत काय तर सध्या बहुतांश नागरिकांचा वाचनाचा बॅकलॉग आहे. हा बॅकलॉग भरून काढण्यासाठी तुम्ही वाचनाचं मार्केटिंग केलं पाहिजे आणि हे करताना सर्वात आधी तुम्ही वाचकांना वाचनाचे फायदे सांगा. वाचनाचे फायदे तुम्ही वाचकांना सांगावेत, ते कोणते आहेत ते मी या आणि या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे फायदे तुम्ही तुमच्या ग्रंथालयाच्या सर्व सभासदांना सांगा, विशेष करून विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना तर सांगाच सांगा. खरं म्हणजे प्रत्येकाला वाचनाचे फायदे सांगणं आवश्यक आहे. अगदी सुरुवातीला वाचकांना तुम्ही हे सांगा की वाचनाने शब्दसामर्थ्य वाढतं, तसेच वाढलेल्या शब्दसामर्थ्याचे उपयोगही तुम्ही त्यांना आवर्जून सांगा. शब्दसामर्थ्यामुळे प्रभावीपणे कम्युनिकेशन करता येतं, तसेच शब्दसामर्थ्यामुळेच खरं तर सर्व प्रकारच्या रायटिंगमध्ये, मग ते पुस्तकांचं असेल, ते उत्तरपत्रिकेमधलं रायटिंग असेल, ते संशोधनाचं रायटिंग असेल किंवा ते ललित साहित्याचं लिखाण असेल, या सर्वांच्या लेखनामध्ये, लेखन प्रक्रियेमध्ये, लेखनाच्या दर्जामध्ये शब्दसामर्थ्यांमुळे लक्षणीय अशी वाढ होते, हे तुम्ही आवर्जून सांगा. खरं तर इथे मी शब्दसामर्थ्याचे थोडेच फायदे तुम्हाला सांगितले.
शब्दसामर्थ्यांचे उपयोग सविस्तरपणे सांगणारा एक स्वतंत्र व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे, तो तुम्ही अवश्य अवश्य पहा. वाचनाने तुमच्या भाषिक कौशल्यामध्ये लक्षणीय वाढ होते हेही तुम्ही वाचकांना सांगा. वाचन करणाऱ्या व्यक्तीच्या बोलण्यामध्ये आणि लिहिण्यामध्ये व्याकरणात्मक अचूकता येते हे अनेक संशोधनातून सिद्ध झालं आहे. विशेष करून इंग्लिश भाषेतील गोष्टीची पुस्तके वाचल्यामुळे तसेच इंग्रजी भाषेतील वर्तमानपत्र वाचल्यामुळे वाचन करणाऱ्यांचे इंग्रजी बोलणे सुधारते. याबाबतचं संशोधन असं सांगतं की दररोज एक वर्ष एक तास, एक वर्ष दररोज एक तास इंग्रजी गोष्टीची पुस्तकं आणि इंग्लिश न्यूजपेपर्स वाचणारे वाचक वर्षाच्या शेवटी खात्रीने फ्लुएंट इंग्लिश बोलू शकतात. फ्लुएंट म्हणजे न अडखळता, त्याला आपण अस्खलित इंग्रजी बोलणं म्हणूया. इंग्रजीमध्ये संभाषण करण्याची भीती असणाऱ्या सर्वांना वाचनाचा हा फायदा तुम्ही आवर्जून सांगा. मला खात्री आहे की तुमचा हा मुद्दा त्यांना नक्की पटणार आहे. वाचनाने विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती होते हेही तुम्ही त्यांना सांगा. त्यांना हीही माहिती द्या की अधिक वाचन म्हणजे अधिक शैक्षणिक प्रगती, ज्याला अकॅडमिक प्रोग्रेस म्हणूया. वाचन आणि शैक्षणिक प्रगतीमधलं हे जे काही कोरिलेशन आहे किंवा ज्याला आपण सहसंबंध म्हणतो, हा खरं तर अनेक संशोधनातून सिद्ध झाला आहे, हे पण तुम्ही विद्यार्थ्यांना सांगा. या कोरिलेशननुसार जे विद्यार्थी गोष्टीची पुस्तके, कथा कादंबऱ्या, सेल्फ हेल्पची पुस्तकं, चरित्र, आत्मचरित्र यांचं अधिक वाचन करतात त्यांना परीक्षेमध्ये अधिक गुण तर मिळतातच. शिवाय असे विद्यार्थी इंटरव्ह्यूमध्ये अधिक समाधानकारक उत्तरे देतात. अशा विद्यार्थ्यांना निबंध स्पर्धा, वादविवाद स्पर्धा इत्यादींमध्ये सन्मानित केलं जातं, याचीही जाणीव तुम्ही विद्यार्थ्यांना करून द्या. आजच्या जॉब मार्केटमध्ये खरं तर इनोव्हेटिव्ह आयडियाज आणि क्रिएटिव्हिटी असणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिक मागणी. ही बाब विचारात घेऊन वाचनाचे महत्त्व स्पष्ट करताना तुम्ही विद्यार्थ्यांना सांगा की वाचनाने तुमच्यामधली सृजनशीलता म्हणजेच क्रिएटिव्हिटी वाढते.
विविध समस्यांवर अतिशय कल्पक असे उपाय शोधण्यासाठी, एखादे कार्य नाविन्यपूर्ण रीतीने करण्यासाठी, वस्तूमध्ये आकर्षकता आणण्यासाठी, सेवा अधिक उपयुक्त करण्यासाठी नाविन्यपूर्णतेने विचार करणं गरजेचं असतं. त्यामध्ये इनोव्हेशन आणावं लागतं. वाचनामुळे तुमच्यामध्ये सृजनशीलता, नाविन्यता येते. ग्रंथ वाचनामुळेच भन्नाट असं काहीतरी सुचतं, हे तुम्ही विद्यार्थ्यांना आवर्जून सांगा. कारण ग्रंथांमध्ये तसेच संशोधन लेखांमध्ये आणि विचारप्रवर्तक पुस्तकांमध्ये, ज्याला आपण थॉट प्रोव्होकिंग बुक्स म्हणतो, विशिष्ट अशी कृती करण्याचे, वस्तू आणि सेवेच्या निर्मितीचे नवनवीन मार्ग सांगितलेले असतात. हे मार्ग पुस्तकांमध्ये कधीकधी डायरेक्टली सांगितलेले असतात, तर कधीकधी ते इनडायरेक्टली स्पष्ट केलेले असतात. मला असं वाटतं की वाचन करणाऱ्या व्यक्तीमध्ये नेहमीच कोणत्याही विषयाबाबत आउट ऑफ the box विचार करण्याची क्षमता येते. हे तुम्ही वाचकांच्या लक्षात आणून द्या. वाचन त्यांना हा मंत्रच द्या, वाचन करा आणि क्रिएटिव्ह व्हा. क्रिटिकल थिंकिंग म्हणजे चिकित्सकपणे विचार करता येणं, सखोलपणे आणि विश्लेषक पद्धतीने विचार करणं. आणखी सोप्या शब्दात सांगायचं तर कोणत्याही टॉपिकबाबतचे असंख्य प्रश्न मनामध्ये येणं म्हणजे क्रिटिकल थिंकिंग. म्हणून तर त्याला चिकित्सक म्हणतात. त्याचं क्रिटिकल अप्रायझल करणं ज्याला म्हणतात. AIच्या उदाहरणाद्वारे क्रिटिकल थिंकिंग म्हणजे काय समजून घेऊया. क्रिटिकल थिंकिंग ॲबिलिटी असणाऱ्या वाचकाच्या मनामध्ये AIच्या परिणामांबाबत प्रश्न येतो की AIमुळे मानवाच्या मेंदूवर, त्याच्या विचार करण्याच्या क्षमतेवर परिणाम होईल का? तो परिणाम कशा प्रकारचा असेल? AIमुळे मेंदूची क्षमता कमी होईल का? त्याची एकंदरीतच कार्यक्षमता वाढेल का? शिक्षणावर AIचा काय परिणाम होईल? अशा प्रकारचे प्रश्न त्याच्या मनामध्ये येतील. एवढंच नाही तर AIमुळे कोणत्या प्रकारच्या नोकऱ्या वाढतील, कोणत्या प्रकारच्या नोकऱ्या कमी होतील, AIविषयी शासनाचं धोरण काय असेल, पालकांचा AIबाबतचा रिस्पॉन्स आणि त्यांची रिॲक्शन काय असेल. जिथे मानवतेच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यायचा असतात तिथे AI घातक ठरेल की उपयुक्त ठरेल, इत्यादी इत्यादी अनेक प्रश्न क्रिटिकल थिंकिंग ॲबिलिटी असणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये येतात.
खरं तर वाचन करणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये what, when, where, which, how असे प्रश्न येतात. मित्रो, रुडयार्ड किपलिंग ज्यांनी जंगल बुक नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, त्यांचीच एलिफंट चाइल्ड नावाची एक पोएम आहे. आणि या पोएममध्ये ते असं म्हणतात की मला जे काही ज्ञान मिळालं ते माझ्याकडे असलेल्या 6 सेवकांमुळे मिळालं. आणि त्यांचे ते 6 सेवक म्हणजे आत्ता मी म्हणालो तसं which and when and where and why हे जे सगळे आहेत ते. म्हणजे खरं तर वाचनामुळेच त्या व्यक्तीच्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण होतात. वाचनामुळेच क्रिटिकल थिंकिंग विकसित होतं. वाचनामुळेच तुमच्यातील कुतूहल, तुमच्यातील जिज्ञासा, तुमच्यातील उत्सुकता ही जागृत होते. हे तुम्ही विद्यार्थ्यांना आवर्जून सांगा. ग्रंथपाल मित्रो, वाचनाचं महत्त्व पटवून देण्यासाठी वाचकांना सांगा की वाचन त्यांच्या मेंदूला चालना देते. ज्याप्रमाणे एक्झरसाइजेस केल्याने शरीर सुदृढ होते, त्याचप्रमाणे वाचनाने मेंदूची क्षमता वाढते, मेंदू तल्लख होतो, हे त्यांना समजवून द्या. तसंच मेंदूला सतत कार्यरत ठेवण्यासाठीही वाचन उपयुक्त असतं, हे पण त्यांना सांगा. मेंदूला चालना मिळाली नाही तर त्याची सक्रियता कमी होते, हे संशोधनातून सिद्ध झालेलं आहे. या उलट वाचन केल्याने मेंदू सक्रिय होतो, हे तुम्ही वाचनाच्या फायद्यामध्ये आवर्जून सांगा. वाचनाचे फायदे वाचकांना सांगताना त्यांच्या हे लक्षात आणून द्या की वाचनामुळे त्यांची एकाग्रता वाढते. ग्रंथपाल मित्रो, तुम्हाला माहीत आहे की डिजिटल माध्यमांच्या अतिवापर करणारे सतत विचलित मानसिकतेत असतात. तज्ज्ञांचं आता असं म्हणणं आहे की डिजिटल माध्यमांचा बेसुमार वापर करणारे आणि विशेष करून माध्यमांच्या आहारी गेलेले विद्यार्थी हे सतत डिस्ट्रॅक्शनच्या मोडमध्ये असतात. हो, म्हणजे कॉन्स्टंट स्टेट ऑफ डिस्ट्रॅक्शन त्याला म्हणतात. सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे विद्यार्थ्यांची आणि आपली सर्वांची सुद्धा एकाग्रता सर्वसाधारणपणे कमी झाली आहे असं आत्ताच्या काळात बोललं जातं. सध्या स्क्रीन टाईम अति असणाऱ्या लहान मुलांमध्ये आणि तरुणांमध्ये एकाग्रतेचा अभाव आढळतोच.
एकाग्रतेच्या अभावामुळे विविध प्रकारचे आजार होत आहेत. त्यातले दोन आजार सध्या खूप चर्चेत आहेत. एक म्हणजे ADD, त्याला अटेन्शन डेफिसिट डिसऑर्डर म्हणतात, आणि दुसरा त्याच्यासारखाच आहे, त्याचं नाव ADHD आहे, म्हणजे attention deficit hyper activity disorder. हे आजार सध्या वाढत आहेत असं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचंच म्हणणं आहे. या आजारावर मात करण्यासाठी कॉन्सन्ट्रेशन कॅपॅसिटी वाढवण्याची गरज आहे. हाच त्याच्यावरचा उतारा आहे खरं. संशोधन असं सांगतं की वाचनानं आणि विशेषतः प्रिंटेड पुस्तकांच्या वाचनानं कॉन्सन्ट्रेशन कॅपॅसिटी वाढते. ही बाब तुम्ही तुमच्या मार्केटिंगच्या व्याख्यानाद्वारे वाचकांच्या आवर्जून लक्षात आणून द्या. मित्रो, वाचनामुळे आपली स्मरणक्षमता म्हणजेच लक्षात ठेवण्याची क्षमता वाढते, याचीही तुम्ही वाचकांना जाणीव करून द्या. विस्मरण होणे, लक्षात न राहणे हे आजार सध्या वाढत आहेत. विशेष करून वृद्ध व्यक्तींमध्ये डिमेन्शिया, अल्झायमर म्हणजेच स्मृतिभ्रंश किंवा विसराळूपणा हा आजार वाढत आहे. तुम्ही वाचकांना हे आवर्जून सांगा की लहानपणापासून वाचत राहणे ही एक प्रकारे या आजारांविरुद्धची किंवा त्याच्यावरची ही एक प्रकारची विमा पॉलिसी, म्हणजे तुम्हाला संरक्षण मिळतं खरं तर या आजारातून. संशोधनातून असं सिद्ध झालेलं आहे की नियमितपणे दीर्घकाळ वाचन करणाऱ्या व्यक्तींना स्मृतिभ्रंशासारखे आजार होत नाहीत आणि झालेच तर त्याची तीव्रता अतिशय कमी असते, असंही या संशोधनातून लक्षात आलेलं आहे. मित्रो, वाचनाचं मार्केटिंग करताना वाचकांना सांगण्यासाठीचे वाचनाचे आणखीन काही फायदे आहेत. याबाबतची माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये देणार आहे. हा व्हिडिओ आपल्या ग्रंथपाल सहकाऱ्यांना अवश्य शेअर करा आणि विशेष म्हणजे या व्हिडिओबाबतचा तुमचा अभिप्राय मला आवर्जून कळवा. पुढच्या व्हिडिओपर्यंत तुम्हाला शुभेच्छा. Thank you.